नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ज्वारी या शेतमालाचे वेगवेगळ्या बाजार समितीतील बाजारभाव. तर पहिली जी बाजार समिती आहे इथे ज्वारी बाजारभाव मुंबई इथे पाहणार आहोत. बाजार समिती मुंबई इथे तेराशे पस्तीस क्विंटलची आवक होती. सत्तावीसशे रुपये कमीत कमी दर आणि सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे लोकल या जातीच्या ज्वारीला भेटला. ज्वारी बाजारभाव पुणे इथे बाजार समिती पुणे इथे सातशे तेरा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर बावनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर इथे अठ्ठावनशे रुपये एवढा होता. आणि ज्वारीचा प्रकार जो आहे इथे मालदांडी हा होता. नंतरची बाजार समिती बार्शी, बाजार समिती बार्शीला चारशे ब्याऐंशी क्विंटलची आवक होती. तेवीसशे रुपये कमीत कमी दर आणि पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे मित्रांनो या बाजार समितीत ज्वारीला होता. ज्वारी बाजारभाव दर्यापूर इथे बघू शकता. बाजार समिती दर्यापूर इथे तीनशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर दोन दोन हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर इथे पंचवीसशे रुपये एवढा होता. आणि ज्वारीची जात जी होती इथे हायब्रिड ही होती. ज्वारी बाजारभाव मलकापूर इथे बघू शकता. बाजार समिती मलकापूर इथे दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर एकवीसशे साठ रुपये आणि जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये एवढा होता. आणि इथे हायब्रिड ही ज्वारीची जात होती. ज्वारी बाजारभाव अकोला, बाजार समिती अकोला इथे दोनशे सोळा क्विंटलची आवक होती. बावीसशे चाळीस रुपये कमीत कमी दर आणि तेवीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे हायब्रिड या जातीच्या ज्वारीला भेटला. ज्वारी बाजारभाव सांगली इथे बघू शकता. बाजार समिती सांगली इथे एकशे पंच्याण्णव क्विंटलची आवक होती. चौतीसशे रुपये कमीत कमी दर आणि सदतीसशे रुपये जास्तीत जास्त दर हा हायब्रिड जातीच्या ज्वारीला भेटला. ज्वारी बाजारभाव गेवराई इथे बघू शकता. बाजार समिती गेवराई इथे एकशे एक्क्याण्णव क्विंटलची आवक होती. दोन हजार पन्नास रुपये कमीत कमी दर, त्याचप्रकारे तेवीसशे तीस रुपये जास्तीत जास्त दर इथे रब्बी या जातीच्या जा ज्वारीला इथे भेटला. त्यानंतर ज्वारी बाजारभाव सांगली, सा बाजार समिती सांगली इथे एकशे नव्वद क्विंटलची आवक होती. पस्तीसशे रुपये कमीत कमी दर आणि पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे शाडू या जातीच्या ज्वारीला भेटला. बाजार समिती उल्हासनगर इथे एकशे सत्तर क्विंटलची आवक होती. पस्तीसशे रुपये कमीत कमी दर आणि चार हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे लोकल या जातीच्या ज्वारीला भेटला. ज्वारी बाजारभाव कारंजा इथे बघू शकता तुम्ही. बाजार समिती कारंजा इथे एकशे पन्नास क्विंटलची आवक होती. बावीसशे सत्तर रुपये कमीत कमी दर आणि तेवीसशे पाच रुपये जास्तीत जास्त दर इथे ज्वारीला भेटला. नंतरची बाजार समिती पाचोरा इथे बघू शकता तुम्ही. एकशे पन्नास क्विंटलची आवक होती. बावीसशे रुपये कमीत कमी दर, तेवीसशे रुपये जास्तीत जास्त दर इथे पांढऱ्या या जातीच्या ज्वारीला भेटला. त्यानंतर बघू शकता ज्वारी बाजारभाव बीड, बीड इथे बघू शकता एकशे एकवीस क्विंटलची आवक होती. दोन हजार रुपये कमीत कमी दर आणि अठ्ठावीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे ज्वारीला भेटला. आणि इथे मालदांडी ही जात होती ज्वारीची. ज्वारी बाजारभाव बार्शी वैराग इथे एकशे अठरा क्विंटलची आवक होती. एकवीसशे रुपये कमीत कमी दर आणि बत्तीसशे रुपये जास्तीत जास्त दर इथे ज्वारीला भेटला.
पाचोरा इथे शंभर क्विंटलची आवक होती, बावीसशे रुपये कमीत कमी दर आणि पंचवीसशे रुपये जास्तीत जास्त दर इथे ज्वारीला भेटला. चाळीसगाव इथे बघू शकता, पांढऱ्या प्रजातीची ज्वारी होती, ऐंशी क्विंटलचा आवक होता, कमीत कमी दर अठराशे रुपये आणि जास्तीत जास्त दर इथे तेवीसशे चाळीस रुपये होता. नंतरची बाजार समिती बघू शकता तुम्ही इथे अमळनेर ही बाजार समिती आहे, सत्तर क्विंटलचा आवक होता, तेवीसशे पंच्याहत्तर रुपये कमीत कमी आणि सत्तावीसशे रुपये जास्तीत जास्त दर इथे ज्वारीला भेटला. तर मित्रांनो, तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय, तुम्हाला कुठल्या मार्केटची ज्वारी बाजारभाव पाहिजे हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी नक्कीच त्यांना उत्तर देईन. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवा व्हिडिओत.